हम्म. याला ओढला ओढला.
बाप, चांगले फुलं रे बरं हो बायना किती ताकद लावले बाप.
हा.
असं आता पडलं.
घ्या ते खाली खाली घ्या त्याला सर.
जगामध्ये भारत देशाची ओळख एक युनिक आहे. विविधतेने नटलेला हा आपला भारत देश प्रत्येकच क्षेत्रामध्ये अ, थोडासा वेगळा आहे. म्हणूनच या देशाला कंट्री ऑफ कॉन्ट्रास्ट असंही म्हटलं जातं. कंट्री ऑफ कॉन्ट्रास्ट कशासाठी तर अ, स- स्थलपरत्वे माणसे वेगळी आहेत, भाषा वेगळी आहेत, अ, तिथल्या परंपरा वेगळी आहेत, पिकं वेगळी आहेत, माती देखील वेगळी आहे. कुठं बर्फ पडतो तर कुठं रेती आहे, तर कुठे किनारपट्टी आहे. आणि याच विविधतेमुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये अ, वेगवेगळे पीक पद्धती आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः आता तुम्ही माझ्या पाठीमागे ही जी काही नारळाची बाग पाहतात, अ, किंबहुना तुम्हाला वाटलं असेल मी काही कोकणामध्ये किंवा अंदमान निकोबारमध्ये गेलो आहे, तर मूळ मुळात तसं नाही आहे. मी आपल्या वाशिम जिल्ह्यातच आहे. रिसोड तालुक्यातील एक गाव, नामांकित गाव शेलू खडसे या गावातील अ, धामोडे मामांच्या एका बागेमध्ये मी आहे. अ, धुऱ्यावर त्यांनी काही वर्षापूर्वी नारळाची काही झाडं लावली होती अ, शोभेसाठी. मात्र त्यांना वाटलं की बा जर धुऱ्यावरील जर हे पीक येऊ शकते तर शेतामध्ये का नाही. तर वाशिम जिल्ह्यात ज्यांनी नारळ शेतीचा, नारळ बागेचा हा जो काही प्रयोग यशस्वी केलेला आहे ते धामोडे मामा आज माझ्यासोबत आहेत. आणि अ, जे काही वातावरण लागतं या नारळाच्या झाडांना वाढण्याकरता, साधारणतः किनारपट्टी, अ, रेती मिश्रित अ, माती, नंतर टेम्परेचर. मात्र वाशिम जिल्ह्यात असं वातावरण आहे का आणि अशा वातावरणामध्ये ही शेती यशस्वी होईल का, काय त्यांचा अनुभव राहिला, प्रत्यक्ष आपण धामोडे मामाकडनं जाणून घेऊयात. कसं प- का वाटलं तुम्हाला की आपण नारळाकडे वळावं या नाही इकडे?
नाही, सुरुवातीला आम्ही जे नारळ लावले लावले तर लोक म्हणत आपल्या भागात नारळ शूट होत नाही.
हम्म.
मग आता आमचं घर इथं असल्यामुळं आम्ही काय केलं, साठ सत्तर नारळ झाड आणून लावलं, दुऱ्यावर आणून लावलं.
धुऱ्यावर.
आता त्याच्यामुळं आम्हाला याच्यापासून लाख ते दीड लाख रुपयाचं उत्पन्न घडायला लागलं.
म्हणजे धुऱ्यावर तुम्ही साठ
धुऱ्यावरले नुसते लाख दीड लाख रुपये घडायला लागले. तर त्याच्यामुळं आता आम्ही कोलंबू जात आणलेली आहे, तर ही दोन तीन तीनशे साडेतीनशे झाड आणलेलं आहे आम्ही आता. त्याच्यापासून चार ते पाच लाख रुपयाचं उत्पन्न घडेल अशी आशा आहे. कारण की सोयाबीनमध्ये तर ते राहिले नाही, सोयाबीनला भाव नाही. त्याच्यामुळं आता ही परंपरा या जातीकडे आम्ही वळायची वळण्याच्या मागं.
आता हे किती एकर आहे तुमचं हे फील्ड?
हे तेहतीस गुंठे आहे फक्त.
कुठली व्हरायटी म्हटलं तुम्ही?
ही कोलंबू व्हरायटी, कोलंबू जात.
कोलंबस म्हणजे श्रीलंकेच्या त्या बेटावरील.
हा.
साधारणतः आपल्या भारत देशामध्ये वेस्टर्न म्हणजे अ, पश्चिम किनारपट्टी, पूर्व किनारपट्टी आणि बेटांचा काही भाग जसं की अंदमान निकोबार, अ, तेथील जे नारळाचे झाडं असतात ते उंच असतात, टॉल, किंवा मग अ, गंगा नदीचा जो काही बेसिन आहे, गंगेचं पात्र, त्या पात्रामध्ये वाढणारी थोडी शॉर्ट असते, डॉर्फ नावाची. आणि दुसरी एक प्रजाती असते ती संकरित केलेली.
अ, कृषी अ, सहाय्यक माझ्यासोबत आहे, सहाय्यक कृषी अधिकारी साहेब, काय अ, भविष्य आहे नारळ शेतीचं वाशिम जिल्ह्यामध्ये?
तर जर आता धामोडे मामा एक थोडं सक्सेस स्टोरी आहे इकडची, जर भविष्यात जर असंच वाढलं तर सध्या आपल्या इथं तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी किंवा एका बाजारपेठेच्या ठिकाणी पाहिले तर कच्चे नारळ नारळ पाणीसाठी जे विक्री येतात ते आपल्याला जवळपास केरळ आणि व्यापारी अं, किनारपट्टीहून येतात.
हम्म. किनारपट्टीमध्ये
तर इथं जवळपास चाळीस ते पन्नास साठ रुपयापर्यंत नग विकत तर अं, हा गावामध्ये.
गावातच. हम्म.
तर याने जसा प्रयोग केला की याने कच्चेच नारळ सध्या गावात पा नारळ पाणीसाठी म्हणून विकले, तसं जर आपल्या जर दहा वीस पन्नास शेतकरी झाले तरी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी त्याला बाजारपेठ मिळू शकते.
हम्म. हम्म. साहेब, पीक कुठून आणायचं, याचं रोपटं कुठून मिळणार?
सध्या सर रोपट्याची आपल्याकडे अधिकृत नर्सऱ्या नाहीत विदर्भामध्ये, पण थोडं खर्चिक आहे, पण आपल्याला कोकणामधून अधिकृत नर्सऱ्याहून हे रोप उपलब्ध होऊ शकतं.
शा- शासनाच्या अशा काही स्कीम्स आहेत का यासाठी की जे अ, उपलब्ध करून देऊ शकतील?
हा, महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि भाऊसाहेब फळ फुंडकर फळबाग लागवड योजनेमधून अनुदान उपलब्ध होऊ शकतं.
जर धामोडे मामांनी हा जर प्रयोग यशस्वी करून दाखवला समजा तुर्तास, भविष्यात जर अ, आवश्यकता असेल तर तुम्ही कोकणातून याचं रोपटं आणू शकता किंवा अ, कृषी विभाग आणि वन विभागाच्या कोलॅबरेशनने भविष्यात नर्सरी एखादी डेव्हलप होऊ शकते इथे.
हो, होऊ शकते ना. त्याला लागवडीला आपल्या शासन नियमानुसार चार पाच वर्ष जर अधिकृत त्याला हा हो होऊ शकते.
हम्म. म्हणजे अ- अजून जर काही शेतकऱ्यांनी डिमांड केली तुमच्याकडे, काय सांगाल सर, शेलू खडसे या गावात कोकण साकारलं अक्षरशः.
नाही, हा विषय अतिशय चांगला आहे शेतकऱ्यासाठी आणि पारंपरिक पिकाला फाटा देत शेतकरी या फळबागाकडे वळून राहिले, हा अतिशय म्हणजे महत्त्वाची बाजू बाजू ठरलेली आहे. कारण इथं पारंपरिक पीक जर पाहिले तुम्ही सोयाबीन, ते सोयाबीनचं जे पीक आहे ते शेतकऱ्याला आता कोणत्याही परिस्थितीत पीक म्हणजे उत्पन्न निघूनच नाही राहिलं त्याचं. ॲक्च्युली चार ते पाच क्विंटल त्याचा उतार येते.
हम्म. जमिनीची सुपीकता पण अ, त्यांनी अ, खाऊन टाकलेली आहे दिवसेंदिवस त्याचा जो काही
बिलकुल बरोबर आहे तुमचं. जे- जे त्याचं मूळ कारण तेच आहे की वारंवार वारंवार आपण तेच पीक घेत असल्यामुळे जमिनीची जी क्षमता आहे ती कमी होऊन राहिली आणि निश्चित आता लोकांचा फळबागकडे जास्त कल इकडचा वळून राहिला. आता बघा तुम्ही फळबागमध्ये सुद्धा हळदीचं पण आमच्या इकडे उत्पन्न चांगलं वाढलेलं आहे. त्याच्यानंतर आता धामोडे मामाचा जो प- प्रयोग आहे तो आमच्या वाशिम जिल्ह्यात पहिला प्रयोग आहे आणि वाशिम जिल्ह्यातला जो प्रयोग आहे तो यांनी यशस्वी करून दाखवलेला आहे.
राईट.
सर्वप्रथम त्यांनी पन्नास झाडं आपल्या बांधावर लावली होती, त्याचा त्यांनी अनुभव घेतला की याच्यातून आपल्याला उत्पन्न मिळू शकते का? त्या अनुषंगाने त्यांनी जवळपास तीनशे ते चारशे झाडाची ज- जोपासना केली आणि आणखीन दोन वर्षांना त्यांना चांगलं उत्पन्न याच्यापासून मिळेल अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे.
कारण की अ, एकल पीक पद्धती, मल्टिपल क्रॉपिंग ही काळाची गरज आहे. जसं की तुम्ही सांगितलं सोयाबीनमध्ये काही आता उरलं नाहीये. यांचा अनुभव जाणून घेऊयात. काय म्हणते सोयाबीनचं पीक सध्याचा जर वातावरण पाहिलं तर कसं असेल अ, उतारा?
सोयाबीन सोयाबीनचा उतारा एक पोत्याच्या वरी नाही एकरी. यावर्षी काल पेरणी झाल्याच्या नंतर साहेब काय झालं,
तुमचा रिसोड तालुका वाशिम जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त फर्टाईल आहे.
यावर्षी पेरणी झाली, पेरणी झाल्याच्या नंतर सोयाबीनमध्ये आळी लागली, हुमणी आळी.
हम्म. हम्म. हो.
हुमणी आळीनं सोयाबीन खलास केली.
नंतर येलो मोजाक
येलो मोचक आला, नंतर अतिवृष्टी झाली. असं करता करता पूर्ण शेती साफ झाली.
चौकूनच बरोबर झाली.
तूर गेली, सोयाबीन गेली, काही राहिलं नाही.
भविष्यात अशा प्रयोगाची गरज आहे.
गरज आहे या भविष्यात याच प्रयोगाची गरज आहे फळबागेची.
हम्म.
व नारळ म्हणा, चिक्कू म्हणा, जाम म्हणा किंवा पपई म्हणा. आता पपई बी यावर्षी चांगलंच डिमांड आलेलं आहे. असे भरपूर म्हणजे म- फळबागाचे उत्पन्न घ्यासारख्या शे शेत्या आहेत.
तर वाशिम जिल्हा हा विकासाच्या दृष्टीने आकांक्षित अ, घटकात मोडतो, अ, कारण की येथील शेतकरी असेल, येथील शिक्षण असेल किंवा येथील एकंदरीत राजकारण असेल, अ, ते एक आपण अ, दुर्लक्षित मानतो. मात्र भविष्यात जर शेतकऱ्यांनी थोडासा त्यांचा जो कल आहे आधुनिक शेतीकडे वळवला, कृषी विभागाचं प्रॉपर गायडन्स घेतलं. आता धामोडे मामांनी फक्त एक छंद म्हणून धुऱ्यावरती काही झाडं लावली आणि कालांतराने त्यांनी ते शेतीमध्ये रोपटे आणून आता ही फळबाग, नारळाची फळबाग त्यांनी इथे विकसित केलेली आहे आणि शेलू खडसे या गावात अक्षरशः कोकण उभं राहिलेलं आहे. त्यांचा आदर्श तुम्ही घेऊ शकता, त्यांचं गायडन्स तुम्ही घेऊ शकता आणि अ, जर तशी अ, पोषक अ, वातावरण माती असेल, जसं कृषी विभागाने सांगितलं की तशी काही गरज नाही आता, कारण की ही जी प्रजाती आहे ही कुठे देखील वाढू शकते जर चांगली माती असेल. टेम्परेचर जनरली आता आपल्या विदर्भाचं पस्तीस चाळीसच्या वर वरती असतेच जनरली, म्हणून ते सुटेबल आहे. तर बघा, हा जर तुम्ही प्रयोग केला तर नक्कीच आपल्या शेतीमध्ये क्रांती घडून यायला वेळ लागणार नाही. ही नाविन्यपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी वत्सगुल्म लाईव्हला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. व्हिडिओ जर्नालिस्ट गजानन गवईसह वत्सगुल्म लाईव्हसाठी रामधनगर, शेलू खडसे, रिसोड, जिल्हा वाशिम.